दोन हजार चोवीसचा ऑगस्ट महिना देशाला हादरवून टाकणारी बातमी मुंबई जवळच्या बदलापूरमधून आली. बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये दोन चिमुरड्या मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली. हा लैंगिक अत्याचार या शाळेत काम करणाऱ्या एका शिपाई दर्जाच्या कर्मचाऱ्यानं केला होता. अक्षय शिंदे या आरोपीचं नाव होतं. अक्षय शिंदेने या दोन चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार केल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन उभं राहिलं. विशेषतः बदलापूरमधले नागरिक रस्त्यावरती उतरले. त्यांनी रेल रोको केला, रस्ता रोको केला आणि सरकारला वेठीस धरलं. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीचा शोध घेतला. नंतर काही दिवसातच याच्यातला आरोपी असलेला अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर देखील केला. आता हा एन्काउंटर केल्याच्या नंतर पोलिसांच्या या एन्काउंटरवरती अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी आक्षेप घेतला आणि हा एन्काउंटर फेक असल्याचा दावा त्यांनी केला. याच्यात अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी आक्षेप घेतल्याच्या नंतर बऱ्याचशा घडामोडी घडल्या आणि आज त्याचा अहवाल उच्च न्यायालयात सादर झाला. आता ह्या अहवाल सादर झाल्याच्या नंतर मात्र ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हा एन्काउंटर केला त्यांना मात्र अडचण निर्माण झाली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आणि या बाबतीत नेमकं न्यायालयाने काय म्हटलंय हेच आपण हे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातल्या बदलापूर येथून एक ब्रेकिंग न्यूज समोर आली. बदलापूर येथील नागरिकांनी रेल्वे अडवून धरली होती, त्याचबरोबर रस्त्यावरही रस्ता रोको आंदोलन केलं होतं. तासन तास रेल्वे अडवून धरल्याच्या नंतर महाराष्ट्र सरकार जेरीस आलं होतं आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने गिरीश महाजन हे मंत्री आंदोलकांशी चर्चा करायला गेले होते. मात्र हे प्रकरण नेमकं काय होतं तर बदलापूर मधल्या तीन आणि चार वर्षाच्या दोन लहान गटामध्ये शिकणाऱ्या मुलींशी त्या शाळेत स्वीपरचं काम करणाऱ्या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीनं त्यांचे लैंगिक शोषण केलेलं होतं. मात्र पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलेला नव्हता. ज्या शाळेमध्ये ही घटना घडली होती त्या शाळेच्या वतीने याची कोणतीही दखल घेतली नव्हती. याचा रोष बदलापूरच्या नागरिकांच्या मनात होता. मात्र बारा ऑगस्टला ही घटना घडून सुद्धा वीस ऑगस्ट पर्यंत या बा या प्रकरणाची दखल न घेतल्यामुळं संबंधित नागरिकांनी आणि त्यांच्या पालकांनी मिळून रेल रोकोचं आंदोलन केलं होतं. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. मीडियानं ही बातमी उचलून धरल्याच्या नंतर तात्काळ संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीला अटक देखील करण्यात आली. मात्र यावरही नागरिक समाधानी नव्हते. आरोपीला फाशी द्या अशी मागणी तेथील नागरिक करत होते. आंदोलनामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं होतं की बदलापूरचं जे आंदोलन होतं त्यामध्ये लोकांनी स्पष्टपणे मागणी देखील केलेली होती की आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला शासन करतो. अशा प्रकारचं आंदोलन हे जोर धरत होतं. त्यावेळेसच पोलिसांनी अक्षय शिंदे नावाचा आरोपी हा अटक केलेला होता आणि त्याच्याकडून गुन्हा देखील कबूल करून घेण्यात आलेला होता. मात्र akshay shinde या आरोपीच्या अटकेनंतरही नागरिकांचा संताप हा कमी होताना दिसत नव्हता. त्याच्यामुळे नागरिक वारंवार आंदोलन करत होते. शेवटी akshay shinde याच्या विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवायला सुरुवात होणार होती. तात्काळ पोलिसांनी अटक करून त्याच्यावरती त्याचा मेडिकल रिपोर्ट, त्याच्यानंतर त्याची अटक आणि ही सगळी कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. नंतर akshay shinde याला न्यायालयीन कोठडी झाली आणि त्याला तळोजा कार्यालय कारागृहामध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र त्याच वेळेस बदलापूरच्या दुसऱ्या एका पोलीस स्टेशनमध्ये अक्षय शिंदेची पहिली पत्नी हिने अक्षय शिंदेच्या विरोधात या अगोदरच बलात्काराची केस दाखल केली होती. आता त्या तपासासाठी पोलिसांना अक्षय शिंदेचा ताबा पाहिजे होता. बदलापूरच्या पोलिसांनी तळोजा कारा कारागृहातून दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अक्षय शिंदेचा ताबा घेतला आणि त्याला बदलापूरच्या दिशेने घेऊन गेले. बदलापूरमध्ये चौकशी केल्याच्या नंतर परत त्याला तळोजा कारागृहामध्ये सोडण्यासाठी ज्यावेळेस परत निघाले त्यावेळेस बदलापूर आणि तळोजा कारागृहाच्या मध्ये असलेल्या एका सुनसान जागेवरती akshay shinde याचा एन्काउंटर झाल्याची बातमी माध्यमांवरती समोर आली. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याच्या नंतर जे पीडित होते किंवा जे आंदोलक होते त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलं. बदलापूरमध्ये फटाके देखील फोडण्यात आलेले होते. मात्र त्याच वेळेस अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी या एन्काउंटरला फर्जी एन्काउंटर आहे असं बोलून त्यांनी मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये दाद देखील मागितलेली होती. अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फर्जी एन्काउंटर झाल्याचा मत अक्षय शिंदेचे आई वडील भाऊ यांनी केलेलं होतं. त्या तक्रारीची दखल घेऊन मुंबई उच्च न्यायालयाने एक न्यायालयीन समिती स्थापन केली होती, एक एस आय टी स्थापन केली होती. आता ह्या एस आय टीचा अहवाल न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे आणि त्या अहवालानुसार akshay shinde याचा जो एन्काउंटर झाला तो फेक एन्काउंटर झाला असल्याचं निष्पन्न झालंय. आता ज्यावेळेस akshay shinde याचा एन्काउंटर झाला त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं आणि पोलिसांनी त्यावेळेस काय सांगितलं होतं हे देखील आपल्याला पाहणं महत्वाचं आहे. akshay shinde याला ज्यावेळेस पोलीस बदलापूर बदलापूरमधून तळोजा जेलकडे घेऊन चालले होते त्यावेळेस akshay shinde याला पाणी पिण्यासाठी त्याच्या हातातली बेडी काढण्यात आल्याचं सांगितलं. त्यानंतर अक्षय शिंदेने या गोष्टीचा फायदा घेतला आणि पोलिसांचा रिव्हॉल्वर हिसकून घेऊन त्यांच्यावरती तीन राऊंड फायर केले होते. त्याच्यातला एक राऊंड एपीआय मोरे यांना लागलेला होता. त्या अक्षय शिंदेने केलेल्या गोळीबारामध्ये एपीआय मोरे यांच्या मांडीवरती एक गोळी लागल्याचा दावा पोलिसांनी केला होता आणि त्याला उत्तर देण्यासाठी सिनियर पी I Sanjay Shinde यांनी मारलेली गोळी akshay shinde याच्या डोक्यात लागलेली होती. मात्र हा तपास ज्यावेळेस एस आय टीनं पूर्ण केला त्यावेळेस या तपासामध्ये ज्या गोष्टी समोर आल्या त्या अत्यंत धक्कादायक आहेत, कारण एस आय टीच्या म्हणण्यानुसार ज्या पिस्तुलाने अक्षय शिंदे यांनी पोलिसांवर गोळीबार केला त्या पिस्तुलावरती अक्षय शिंदेचे कुठेही फिंगरप्रिंट्स आढळून आलेले नाहीत, असा दावा एस आय टीच्या तपासात नमूद करण्यात आलेला आहे. याच गोष्टीची दखल उच्च न्यायालयाचे न्यायाधीश रेवती ढेरे, नीला गोखले या खंडपीठानं एकत्रित या केसची सुनावणी केली आणि हा एन्काउंटर हा फर्जी एन्काउंटर असल्याचं घोषित करून सरकारला याबाबत जाब विचारत संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय आता ह्या गुन्ह्याची चौकशी कोण करणार, कोणती समिती करणार याचाही अहवाल कोर्टानं मागून घेतलेला आहे. एकंदरीतच काय, बदलापूरच्या केसमधला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला, मात्र तो फर्जी जर ठरला तर पोलिसांनी हा तपास च्या केसमधल्या आरोपींना स्वतःच शासन करण्याचा जो प्रयत्न केला असं समोर दिसून येत आहे. एकंदरीतच काय, आता बदलापूरच्या केसमधला लैंगिक शोषणातला आरोपी हा तर मृत्यू पावलाच आहे, मात्र त्याच्या खुनाचा गुन्हा आता पोलिसांवर दाखल होणार असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता नेमके याच्यामध्ये कोणकोणते पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होते हे देखील आपण पाहूया. याच्यामध्ये senior P I Sanjay Shinde, Nilesh More, Abhijit More आणि हरीश तावडे यांच्या सहित एक चालक हे सर्व कर्मचारी दोषी असल्याचं एस आय टीच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळं आता या गुन्ह्यात हे सर्व पोलीस अधिकारी त्यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल होणार आहे. एकंदरीत अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याच्या नंतर आनंदाचं वातावरण असलं तरी अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक एन्काउंटर असल्याचं समोर आलं आहे. आता याच्यातील पोलीस अधिकारी अडचणीत आले असले त्याच्यामुळे आता समाजामध्ये या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल सद्भावना निर्माण होणार की आता त्यांनी केलेल्या कृत्याचा त्यांना शिक्षा भोगावी लागणार हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ आणि अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबद्दल आजही तुम्हाला काय वाटतंय याबद्दल जरूर कमेंट करून कळवा आणि आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.